रामकृष्ण हरी. श्री राधाकृष्ण देवस्थान संस्थान उजळंब येथून आळंदीच्या वारीसाठी दिंडी निघालेली आहे. बालाजी पाटील चाकूरकर यांच्या शुभ हस्ते दिंडीच्या गाडीला नारळ फोडून, श्रीफळ फोडून त्याची पूजा करण्यात आली. त्याचबरोबरीनं दिंडीचे मालक आणि चालक किशन महाराज उजळंबकर यांच्या हस्तेसुद्धा ग्रामदैवत हनुमान यासह नारळ फोडून तिथून ही दिंडी पुढे प्रवासाला निघाली. उजळंब परिसरातील भाविक या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. पुढच्या प्रवासामध्ये लातूरचे वगैरे लोक घेऊन पुढे तुळजापूरकडे ही वारी मार्गस्थ झाली. वाटेमध्ये काही थोडासा विसावा म्हणून लोक थांबले आणि त्यांनी थोडंसं जेवण वगैरे केलं आणि पुढे तुळजापूरचं दर्शन घेऊन ही वारी पंढरपूरकडे निघाली. मोहोळ मार्गे पंढरपूरला सर्वजण आम्ही आलोत आणि वाटानं भजन वगैरे करत सर्व वारकऱ्यांनी भजनाचा आनंद घेतला. इंद्रायणीमध्ये चंद्रभागेमध्ये आल्याच्यानंतर सर्वांनी चंद्रभागेचं स्नान वगैरे हातपाय धुवून वगैरे घेतले आणि पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन वगैरे झालं. आणि आता पंढरपूरमध्ये मुक्काम आजचा आहे. आज सव्वीस तारीख, आमच्या प्रवासाचा हा पहिला दिवस. अगदी आनंदामध्ये हा प्रवास चालू आहे आणि पूर्ण वारीचा आनंद घेण्यासाठी सर्व वारकरी आता सज्ज आहेत. उद्याला पूर्ण प्रवास करून परवाला आम्ही आळंदीमध्ये पोहोचू आणि एकोणतीसला प्रस्थान होईल. तर याची दररोजची जी काही अपडेट आहे ते आपल्यापर्यंत वेळेमध्ये पोहोचवली जाईल. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वारी आपल्या दारी या सदराखाली आपल्या चॅनलवर पडणारे पंढरपूरच्या वारीचे सर्व व्हिडिओ अवश्य पहा. रामकृष्ण हरी.